हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता दुपारचे म्हणजे 4 वाजत आलेत आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
नको त्याला.
तर येता येता आम्ही पिल्लूसाठी पार्सल घेऊन आलो होतो तारकेवरून, समर्थ ज्यूस सेंटरमधून ज्यूस आणला होता. आम्ही देखील पिलं आणि पिल्लूसाठी घेऊन आलो. तर पिल्लूचं आता पिणं वगैरे झालं आहे आणि पिल्लू खेळायला जाईल. तर आता जवळपास 6 वाजत आलेत आणि माझी जी काही घरातली संध्याकाळची तयारी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर येताना आज मच्छी घेऊन आलो आहे, कारण यांना खायची होती. तर मग आता मला स्वयंपाकाला लागायचं आहे, ते गेले फिरायला. तर आता मी पटपट अशी कामं आवरते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते. आमची जी ऑफिशियली कामं होती ती सर्व केली आणि यांना रिम देखील घ्यायच्या होत्या, तर त्या घेतल्या आणि घरी आलोत. तर घरी आल्यानंतर आता कामाला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळची कामं पटपट अशी आवरून घ्यायची आहेत, जेणेकरून मला स्वयंपाकाला वेळ मिळेल. तर या ठिकाणी भांडी वगैरे लावून घेतली, कपडे तर मी जाण्या अगोदरच काढून घेतलेले होते. तर आता मी घरात झाडू मारून घेत आहे. संध्याकाळची वेळ होण्या अगोदर आपला झाडू वगैरे मारून झाला पाहिजे. या इथं दुपारची थोडीशी भांडी होती ती मी स्वच्छ केलेत आणि मच्छी देखील व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. 3 ते 4 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, तेव्हा त्याचा वास कमी होतो, नाहीतर मग मच्छी वास मारते. तर आता ही जी मच्छी आहे ती मॅरिनेट करून घेते आणि नंतर मग मी थोडंसं फ्रेश वगैरे होईल. पहिले तर मी साडी काढून घेतली, कारण मला कामं सुचत नाही. तर या इथं 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, ती देखील याच्यामध्येच टाकून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे साधारणतः एका लिंबाचा रस. आजची ही जी रेसिपी आहे ती आहे मच्छी लटपट. खूप छान लागते, तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. या अगोदर देखील मी एक रेसिपी शेअर केलेली आहे, परंतु ती वेगळ्या पद्धतीने केलेली आहे आणि आता ही वेगळी केलेली आहे. तर आता मी लिंबू पिळून घेतलंय, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि हे जे मसाले वगैरे आहेत ते सर्व आता मिक्स करून आपण या माशांना लावून घेऊया.
तर हा मसाला मी आता सर्व माशांना लावून घेते व्यवस्थित. काटा टोचला. तर या इथं मी सर्व माशांना मसाला लावून घेतला व्यवस्थित. आता हे झाकून अर्धा तासासाठी असंच ठेवायचंय आणि त्यानंतर आपण हे बनवणार आहोत. इथं मासे 20 मिनिट झाले रेस्ट करण्यासाठी ठेवले होते. तर आता मी याची रेसिपी बनवून घेते. गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलाय. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचंय. मासे बनवताना थोडंसं तेल जास्त वापरायचं, त्याच्यामुळे मग माशांचा वास वगैरे येत नाही आणि छान लागतं. थोडंसं तेल गरम झालंय तर त्यामध्ये आता आपण हे माशाचे जे तुकडे आहेत ते आपण याच्यामध्ये ठेवायचे आहेत. तेल छान गरम झाल्यामुळे आता मस्त मासे तडतडायला लागले. तर आता आपण छोट्या गॅसवरती ठेवायचं, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. आता मी 2 बॅचमध्ये हे व्यवस्थित असे तळून घेणार आहे. तर त्याच्यावरती आपण थोडीशी आता कोथिंबीर टाकायची आहे. आपण मासे फ्राय करताना त्याच्यावरती झाकण कधीच ठेवायचं नाही लगेच. जर आपण लगेच झाकण ठेवलं तर ते खूप असे म्हणजे लगेच शिजतात आणि तुटतात देखील. तर या इथं आता मी याची पलटी करून घेते. पुन्हा थोडीशी त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असे दिसत आहेत. आणि कमी गॅसवरती आपण हे जर मासे शिजवून घेतले तर खूप छान लागतात आणि ते तुटत देखील नाहीत. मेन मुद्दा तुटण्याचा आहे. तर ही मच्छी लटपटची जी रेसिपी आहे ती अगदी साधी सोपी आहे, तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते. प्रत्येक वेळेस आम्ही तर असंच बनवतो.
आणि हे बनवताना थोडंसं तेल जास्तीचं टाकायचं, जेणेकरून ते मासे पॅनला वगैरे चिकटत नाहीत आणि ते छान असे व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातात. मच्छी लटपट आपलं रेडी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसत आहे. आणि आता मी ज्वारीच्या भाकरी त्याच्यासोबत खाण्यासाठी बनवणार आहे आणि राहिलेली जी बॅच आहे ती देखील मी लगेचच करून घेते, त्यानंतर भेटते. तर या इथं छान अशी ज्वारीची भाकरी देखील आपली तयार आहे.
आता मी या ठिकाणी पिल्लूसाठी अंड्याची पोळी बनवते, कारण पिल्लू मच्छी खात नाही, म्हणजे तो नॉनव्हेजचे प्रकार खातच नाही. पण मग त्याला आम्ही थोडंसं गोड बोलून वगैरेच असं अंडी वगैरे खाऊ घालतो. तर या ठिकाणी त्याच्यासाठी अंड्याची पोळी केलेली आहे. यामधील देखील त्यांनी थोडीशीच खाल्ली आणि बाकी माझ्याकडे घेऊन आला की मम्मी माझं पोट भरलं. तर असं लेकरांचं असतंय, आम्ही खूप प्रयत्न करतो परंतु नाही खात तो.